नमस्कार, मी कपिल देशपांडे, planet marathi वर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. aaji bai jorat हे AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेलं महाबालनाट्य रंगभूमीवर दाखल झालं असून प्रेक्षकांची या नाटकाला पसंती मिळते. तर याच निमित्ताने आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत आजीबाई, अर्थातच निर्मितीताई. खूप खूप स्वागत तुमचं planet marathi वर आणि मुग्धा तुमचं पण खूप खूप स्वागत. ताई, पहिला प्रश्न तुम्हाला आहे. 24 वर्षांपूर्वी jaubai जोरात आलं होतं आणि त्याच दिवशी बरोबर 24 वर्षांनी aaji bai jorat हे नाटक रंगभूमीवर दाखवलं होतं. तर
<chuckles> 24 वर्षांनी मोठ्या झाल्यात आता आणि त्या आजीबाई झाल्यात आता. <chuckles> म्हणजे जेव्हा jaubai जोरात आलं होतं, तेव्हा त्या त्या नाटकाने एक वेगळा इतिहास घडवला होता. आमची इच्छा आहे, की आता आमच्या आजीबाईंनी पण काहीतरी एक इतिहास घडवावा. म्हणून खरं तर आपण नाही का मानतो, की हा रंग मला अनुकूल आहे, ही तारीख मला जास्त सूट होते. तर आम्हाला असं वाटतं 30 एप्रिल ही आमच्यासाठी खूप लकी डेट आहे. आणि नाव पण सिमिलर आहे. jaubai जोरात आणि aaji bai jorat त्या दोघी खूप जोरात जाणारे आहेत. सो आता आजीबाई पण जोरात धावणार आहेत. आणि ही आजी प्रत्येक घरातल्या प्रत्येक आई-वडिलांना पण आणि मुलांना पण आपल्या घरी न्यावीशी वाटेल एवढं नक्की.
मुग्धाताई, पहिलं महाबाल नाट्य की ज्याच्यात AI तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येतोय भारतात. लहान मुलांना नाटक प्रचंड आवडतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण म्हणतो की नाटक हा समाजाला आरसा दाखवतं. तर या नाटकाच्या माध्यमातून पण एक उत्तम संदेश देण्याचा प्रयत्न चिमुरड्यांना करण्यात आलाय. तुमच्यापर्यंत काय प्रतिक्रिया येत आहेत?
खूप चांगल्या प्रतिक्रिया येत आहेत. मला असं आत्तापर्यंत बघून गेलेल्या प्रेक्षकांची जी प्रतिक्रिया आहे ती सर्वसाधारणपणे अशी आहे की सर्व वयोगटातल्या लोकांसाठी हे नाटक आहे. जरी हे महाबालनाट्य आपण म्हणत असलो तरी वेगवेगळ्या वयातल्या मुलांबरोबर वेगवेगळ्या वयातल्या पालकांसाठीही हे नाटक आहे. प्रत्येकजण ह्याच्यातून काहीतरी घेऊन जाणार आहे आणि महाबालनाट्य का आहे हे ते बघितल्यावरच कळणार आहे. त्याच्यामुळे त्यासाठी ते बघायला नक्की या.
हो, म्हणजे मला खूप आनंद होतो याच गोष्टीचा की प्रत्येक ह्यातला कलाकार स्वतःची जबाबदारी ओळखून काम करणारा आहे. मी मुग्धाचं सगळ्यात आधी नाव घेईन की ती एक स्वतः लेखिका आहे. ती उत्तमोत्तम स्क्रिप्ट्स लिहिते. तिला हे स्क्रिप्ट आवडलं आणि तिने करायला होकार दिलाय. म्हणजे मला वाटतं स्क्रिप्ट नक्कीच चांगलं आहे आणि ती स्वतः उत्तम कलाकार आहे. म्हणजे मला प्रामाणिकपणे असं वाटतं की आम्ही ना 50% बाजी तर कास्टिंगमध्येच जिंकली आहे. की तुम्हाला जेवढे तगडे कलाकार मिळतात तेवढं तुमचं नाटक जास्तीत जास्त पोचतं लोकांपर्यंत. दुसऱ्या आमच्या अनेक बाजू आहेत, त्यातली एक आहे नृत्य, जी जबाबदारी सांभाळली आहे सुभाष नकाशे यांनी. इतकी अप्रतिम डान्सेस त्यांनी बसवलेत, उत्तम कोरिओग्राफी केलेली आहे. त्यांची मुलं जी सगळी डान्सर्स आहेत ते अतिशय उत्कृष्ट आहेत. सेट आमचा म्हणजे आत्तापर्यंत जे सगळे उत्तमोत्तम सेट्स झालेले आहेत प्रदीप मुळे यांनी केलेले, त्यांनी आमचा सेट केलेला आहे. त्यामुळे सेट पण सगळ्या गोष्टी भट्टी जमून येणं म्हणतात तसं झालेलं आहे या नाटकाच्या बाबतीत. आणि त्या भट्टी जमून येण्याला मुलं, लहान मुलं आता आम्हाला जो प्रतिसाद देत आहेत तो बघून आम्ही ती भट्टी खूप मस्त जमून आली असं आम्हाला वाटतंय.
पहिलं AI महाबालनाट्य aaji bai jorat एक वेगळा प्रयोग नाटकाच्या निमित्ताने करण्यात आलेला आहे आणि या नाटकाच्या निमित्ताने पहिल्यांदाच तुम्ही बालनाट्यात काम करताय आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा रोल पण खूप अतरंगी असणार आहे.
म्हणजे 32 वर्षांच्या व्यावसायिक रंगभूमीवरच्या कारकिर्दीमध्ये एकाही बालनाट्यात काम केलेलं नव्हतं. अनेक नाटकं बघितली, बालनाट्य बघितली आणि बालनाट्याची चळवळ ही मी खूप जवळून बघितली. विद्याताई पटवर्धन असतील, राजू तुलालवार असतील, मीना नाईक असतील, सुलभा देशपांडे यांची बालनाट्याची चळवळ मी जवळून बघितली. पण मला अशा बालनाट्यात काम करण्याचा कधी अशी संधी मिळाली नाही आणि त्यामुळे खूप दिवसांपासून अशी इच्छा होती की एखादं चांगलं बालनाट्य करावं. आणि म्हणतात ना, देव, निसर्ग, स्वामी, युनिवर्स तुमचं म्हणणं ऐकत असतं. तर त्यामुळे मी हे असं म्हणत असताना तुम्हाला क्षितिज पटवर्धनचा फोन आला आणि तो म्हणाला की मी एक महाबालनाट्य करतो AI based. मी म्हटलं AI based म्हणजे काय? तुम्हाला आपण भेटूया, मग आपण बोलूया. आणि जेव्हा आम्ही भेटलो आणि त्याने ते वाचून दाखवलं, मी अचंबित झालो. मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला की इतकं छान लेखन, इतकी छान विषयाची मांडणी मला पहिल्या वाचनातच अनुभवायला मिळाली. अदरवाईज काय होतं अनेक वेळा की मग आपण तालमीमध्ये काहीतरी त्याच्यात चेंजेस करतो, ह्याच्याऐवजी हे, त्याच्याऐवजी ते. तर मला असं वाटलं की अरे ह्याच्यामध्ये काहीच नाही. मी त्याला म्हटलं असंच्या असं आपण उद्यापासून तालमी करूया, मी काही पुढे कामं घेत नाही. आणि मी अक्षरशः 2 महिने पुढे काही काम न घेता केवळ त्याची तालीम केली. आणि 2 महिने तालीम ह्याची आवश्यक होती अशासाठी, कारण ह्याच्यामध्ये टेक्निकली खूप गोष्टी आहेत ज्या मराठी रंगभूमीवरती पहिल्यांदा घडत आहेत. यामध्ये मी 9.5-10 फुटांचा म्हणून मी पहिल्यांदा लोकांच्या समोर येतो, तर त्यामुळे माझ्या पायाच्या खाली आणखीन 2.5-2.75 फुटाचे दोन पाय आहेत. सो त्याच्यावरती चालण्याची प्रॅक्टिस, म्हणजे नाटकातली वाक्य, नाटकातल्या मुवमेंट्स, हे सगळं, गाणी, नाच, आणखीन काय हवं असतं. सो हे सगळं घेऊन आम्ही ते महाबालनाट्य घेऊन आलो. आणि योगायोग असा की 30 एप्रिल 2000 साली jaubai jorat या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग झाला आणि 30 एप्रिल 2024 साली aaji bai jorat 24 वर्षानंतर आलं. आणि 30 एप्रिलला माझा 54 वर्ष पूर्ण आणि 55व्या वर्षात पदार्पण आणि माझा 55व्या नाटकात पदार्पण असं. त्यामुळे हा पण एक योगायोग फार छान जुळून आला. त्यामुळे हे सगळं नियतीने जुळवून आणले असं मला वाटतं की हे यावर्षी नाटक यावं आणि त्याला तुफान प्रतिसाद मिळतोय. म्हणजे लोक, लहान मुलंच नाही तर मोठे प्रेक्षकसुद्धा नाचतायत. हे इंटरॅक्टिव्ह नाटक आहे, त्यामुळे स्टेजवरनं आम्ही त्यांच्याशी बोलतो, त्याला उत्तर देतात आणि फार भन्नाट गोष्ट घडते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून पहिल्यांदा भारतीय रंगभूमीवरती अनाऊन्समेंट होते. तिथून तुम्हाला स्टेजच्या एका बाजूला ॲनिमेशन्स दिसतात की तिकडे त्या ॲनिमेशनमध्ये स्टेज म्हणजे नाटकामधला जो हिरो आहे त्याच्या मनात काय काय चालतं ना ते तुम्हाला तिकडे ॲनिमेशन स्वरूपात तिकडे बाजूच्या स्क्रीनवर दिसतं. सो अशा प्रकारच्या गमती जमती होतात. निर्मितीताई बरोबर काम करणं, Jaywant वाडकर बरोबर काम करणं, मुग्धा गोडबोले बरोबर काम करणं, हा एक वेगळा अनुभव आहे ह्या नाटकाच्या निमित्ताने, जरी त्यांच्याबरोबर मी आधी काम केलेलं असलं तरी. आणि मला अत्यंत अभिमानाने असं म्हणावं असं वाटतं की abhinay berde ह्याचं हे पहिलं व्यावसायिक नाटक आहे, पण ते तसं कुठेही जाणवत नाही. इतकी मेहनत त्या मुलाने घेतली. अर्थात त्याच्या रक्तातच अभिनय आहे, पण पहिलं व्यावसायिक नाटक करत असताना आणि ते पण एवढ्या मोठ्या धर्तीवरचं नाटक असताना अभिनयने खूप मेहनत घेतली आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळतो आणि हे बघून खूप बरं वाटतं, खूप मस्त वाटतं.
दादा, गेल्या काही वर्षांपासून बालनाट्याचा मुद्दा खूप चर्चेला जात होता. म्हणजे मागे पण Jaywant वाडकर सरांनी सांस्कृतिक मंत्र्यांना मुनगंटीवारांना एक पत्र दिलं होतं की कुठेतरी बाल नाट्य मागे पडतं, त्याच्या स्पर्धा मागे पडत आहेत. तर या नाटकाच्या निमित्ताने, कारण आपण बघितलं कोविडनंतर बऱ्याच गोष्टी बदलल्या आहे, OTT आलं आहे, त्यामुळे त्याला टक्कर दिल असं रंगभूमीवर काहीतरी येणं गरजेचं होतं. आणि हे पहिलं तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलेलं भारतातलं पहिलं नाटक आहे. तर या नाटकाच्या निमित्ताने पुन्हा बालनाट्यांना सुगीचे दिवस येतील का, किंवा लहान मुलं मोबाईल, सोशल मीडियाच्या याच्यातून बाहेर पडून पुन्हा एकदा रंगभूमीकडे वळतील का नाटक बघण्यासाठी?
अरे नक्कीच, कारण आम्हाला आलेला अनुभव असा आहे की अनेक पालकांनी नंतर आम्हाला कळवलं प्रयोग झाल्यानंतर की माझ्या मुलाने दुसऱ्या दिवशी नाटक बघितल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं की आता मी मोबाईल घेणार नाही बाबा, आता मी मोबाईल लांब ठेवेन, आता मी काहीतरी वाचायला घेईन. मग हे नाटकाचं यश आहे की तो नाटकातला संदेश देण्याच्या स्टान्समध्ये नाही, पण गंमत जम्मत मनोरंजन करत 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 एक संदेश दिलाय की आपले मोबाईल्स असतील, स्क्रीन्स असतील, गॅजेट्स असतील, त्याच्या पलीकडे एक सुंदर जग आहे, त्याचा अनुभव घ्या. गॅजेट्समधनं तुम्हाला फक्त माहिती मिळते, जर तुम्हाला अनुभव हवा असेल ना तर त्या गॅजेट्सच्या पलीकडे एक अनुभव घेण्याची गरज आहे. आणि तो संदेश या नाटकातनं मिळतो आणि तो संदेश लोकांपर्यंत पोचतोय. आणि आमचं म्हणणं हेच आहे की ह्या निमित्ताने जर काही बालप्रेक्षक मराठी नाटक बघायला आले तर तेच जेव्हा मोठे होतील तेव्हा मोठ्यांची नाटकंसुद्धा ते बघायला येतील. सो नाटकासाठीचा प्रेक्षक तयार करणं ही सुद्धा आम्ही आमची जबाबदारी मानतो आणि म्हणून म्हणून हे नाटक करतोय. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मी मराठी रंगभूमीचा एक सेवक आहे आणि 32 वर्ष काम करतोय मराठी रंगभूमीवरती. पण वेळोवेळी जर तुम्ही नीट बघाल तर मराठी रंगभूमीने प्रेक्षकांना त्यांचे विषय, त्यांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या आहेत, काही अंशी त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. सो मराठी रंगभूमी प्रगल्भ आहे. प्रगल्भ आहे म्हणजे काय, तर प्रेक्षकांना एक आरसा दाखवण्याचं काम मराठी रंगभूमीने केलेलं आहे आणि वेळोवेळी वेगवेगळे प्रयोगही मराठी रंगभूमीवर खूप मोठ्या प्रमाणावर झाले. सो हा जो प्रयोग आहे हा एक आगळा वेगळा प्रयोग आहे, लोकांना खूप आवडतोय. म्हणजे याच्यात गाणी, नाच, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, स्क्रीन, nirmiti sawant, गोष्ट, जादू आहे. सुहानी शहासारखी जगविख्यात जादूगार, तिने आम्हाला जादू शिकवली आहे, ज्याचा प्रयोग आम्ही नाटकात करतो आणि लोकांना गंमत येते त्याची. सो हे सगळं जे घडतंय ना, हे मराठी रंगभूमीवर पहिल्यांदा एकत्रित घडतंय. सो तो एक वेगळा प्रयोग आहे. आणि शिवाय बालप्रेक्षक तयार करण्याची जबाबदारी आहे.
पहिलं AI महानाट्य aaji bai jorat या टीमशी आपण गप्पा मारतो. आपल्या स्वतः अभिनय आहे. अभिनय, खूप खूप स्वागत तुझं प्लॅनेट मराठीवर. पहिला प्रश्न की रंगभूमीवर नाटकाच्या निमित्ताने तू पदार्पण करतोय आणि खूप वेगळा असा प्रयोग या नाटकाच्या निमित्ताने करण्यात आला आहे, तर कसं तुला क्षितिजने कन्व्हिन्स केलं?
मला कन्व्हिन्स करायची एकतर गरज लागली नाही. एकतर क्षितिज सर स्वतः नाटक लिहितायत, डिरेक्ट करतायत, हेच माझ्यासाठी खूप अतिशय कन्व्हिन्सिंग गोष्ट होती सगळं काम सोडून नाटकाकडे येण्याची. आणि अनेक वर्षांपासूनची इच्छा होती की नाटक करायचं आहे. 2019पासून साधारणतः प्रत्येक दिग्दर्शकाला भेटून मी हेच सांगत होतो की मला काही नाटक असेल तर सांगा. त्यातलेच एक दिग्दर्शक क्षितिज सर होते आणि त्याला वेळ गेला because असं कोणाकडे जाऊन तुम्हाला लगेच काम मिळत नाही, त्यांच्याकडे मुळात काही असावं लागतं तुमच्यासाठी. आणि योगायोगांनी त्यांना हे नाटक, त्यांना वाटलं की मला त्या नाटकात घ्यावं. सो मी नाटकाची निवड नाही केली, तसं बघायला गेलं तर नाटकाने माझी निवड केली.
आणि त्याचबरोबर पदार्पण एवढ्या जोरदार होत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत एका महाबालनाट्याने आम्ही सुरुवात करतोय, त्यामुळे मजा येते. आता आज चौथा प्रयोग आहे, 3 प्रयोग झालेले आहेत आणि धमाकेदार झालेले आहेत. लोकांचा प्रतिसाद खूप अप्रतिम आहे आणि लोकं खूप एन्जॉय करतात. लहान मुलं त्याचबरोबर त्यांचे पालक खूप एन्जॉय करतात.
महत्त्वाचा प्रश्न आहे की मराठी रंगभूमीवर आतापर्यंत अनेक वेगवेगळे प्रयोग झाले, पण आता काळ बदलतोय. जर गेल्या 2-3 वर्षात कोविडनंतर बघितलं तर अनेक म्हणजे मनोरंजनाची व्याख्या बदलली आहे. OTT माध्यम आलं आहे, त्याच्यानंतर वेगवेगळे प्रयोग तिथे केले जात आहेत. त्यामुळे कुठेतरी बालरंगभूमीकडे, बालनाट्यांकडे दुर्लक्ष होतंय का, असा सवाल अनेक ज्येष्ठ रंगकर्मींकडनं केला जातो. त्यातले एक Jaywant वाडकर, म्हणजे मागे आम्ही बोललो होतो, त्यांनी त्याविषयी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवारांकडे एक पत्रक पण दिलं होतं की कुठेतरी बालनाट्य स्पर्धा मागे पडतायत, त्यामुळे बाल कलाकारांना संधी मिळत नाही आहे, शाळेतल्या मुलांना किंवा कॉलेजचे युवक नाटकांकडे वळत नाही आहेत. पण ह्या नाटकाच्या निमित्ताने ग्रँजरनेस ज्याला आपण म्हणूया तो प्रेक्षकांना अनुभवता येणार आहे आणि कुठेतरी सोशल मीडिया आणि मोबाईलमधून बाहेर पडून पुन्हा एकदा ही नवीन पिढी बच्चे कंपनी या नाटकाकडे वळू शकते, बाल रंगभूमीकडे वळू शकते का?
100% वळू शकते, कारण लहानपणी मी पण अनेक नाटकं बघितली आहेत. त्यामुळे ते त्या नाटकांनी कुठे ना कुठेतरी एक इन्फ्लुअन्स केला आहे मला. अनेक माझे जे कंटेम्पररीज किंवा माझ्यासोबत जी काम करणारे माझे सहकलाकार आहेत त्यांनी पण अनेक बालनाट्य बघितलेली आहेत. माझ्या वडिलांनी सुरुवात बालनाट्यांपासून केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं एवढ्या मोठ्या स्केलवरचं बालनाट्य इतक्या वर्षात आलेलं नाही आहे. हे येतं इतक्या वर्षांनी, हे येणं गरजेचं आहे, कारण मुलांमध्ये नाटकाबद्दलचं प्रेम जागृत करणं खूप गरजेचं आहे. बालनाट्यांची स्पर्धा होणं गरजेचं आहे. जसं इंटर कॉलेजिएट होते, मला वाटतं इंटर स्कूल पण तशी झाली पाहिजे. आणि त्या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला काहीतरी शाळेंनी एक बेनिफिट पण दिला पाहिजे, जेणेकरून तुमच्या फ्युचर एज्युकेशनसाठी तुम्हाला ते फायदेशीर राहील. असं असेल तर पालक अजून एन्करेज करतील स्वतःच्या मुलांना शाळेपासूनच नाटकाकडे वळण्याची. आणि जेव्हा लहानपणापासून तुमच्याकडे नाटकाची ट्रेनिंग असते, तर कुठेतरी जाऊन पुढे जाऊन जी डेव्हलपमेंट तुमच्यामध्ये होते ॲज अन ॲक्टर म्हणून, तुम्ही खूप लवकर डेव्हलप होता. सो ते होणं खूप गरजेचं आहे. आणि मजा असते एरवीच्या ह्याच्यामध्ये. आजकाल आमचं नाटक पण ज्या बाबतीत आहे की मुलं मोबाईल ॲडिक्शन, स्क्रीनग्रस्त जास्त झालेली आहेत. सो कुठेतरी त्या मुलांना नाटक किंवा अनेक बाकी एक्स्ट्रा करिक्युलरमध्ये गुंतवलं, विशेषतः नाटक का, तर नाटक एकतर वेळ खूप मागतं तुमच्याकडनं. सो त्या वेळेनंतर तुमच्याकडे एनर्जी खूप कमी वाचते काही दुसऱ्या गोष्टी करण्यासाठी, पण तुम्ही काहीतरी प्रोडक्टिव्ह करत असता. सो त्याचबरोबर जर मुलं त्या वयोगटातली मुलं जर त्यांची एनर्जी नाटक किंवा स्पोर्ट्समध्ये घालतायत, अभ्यासाव्यतिरिक्त, अभ्यासामध्ये सुद्धा, पण त्या व्यतिरिक्त या गोष्टींमध्ये घालतायत, तर कुठे ना कुठे त्यांच्यासाठी ते फायदेशीर ठरेल.
सो वेल, आपण आजीबाई जोरात या नाटकाच्या टीमशी गप्पा मारतोय आणि आपल्यासोबत Jaywant वाडकर सर. सर, खूप खूप स्वागत.
Yes, thank you.
सगळ्यात प्रथम 20 वर्षानंतर तुम्ही रंगभूमीवर पदार्पण करताय आणि त्यात पण बालनाट्य आणि AIचा वापर करून केलेलं पहिलं महानाट्य म्हणता येईल, तर कसं सगळी प्रोसेस जुळून आली?
नाही, खरंच म्हणजे मला क्षितिजनी फोन केला होता एक म्हणजे 3-4 महिन्याआधी की तू एप्रिल, मे, जून असं कसं आहेस? म्हटलं आहे काय आहे? मला वाटलं की OTT किंवा फिल्मसाठी विचारतोय. आणि मग नंतर एक आठवड्याने त्याचा मला फोन आला की अरे नाटक करतोय आपण आणि तू ये. मग वाचन बिचन आणि मग ते नाटकच एवढं ग्रेट आहे लिहिलेलं, म्हणजे हॅट्स ऑफ टू क्षितिज. आणि ते वाचल्यानंतर मी कोणी नाही म्हणूच शकत नाही. म्हणजे मी आता याच्यामुळे माझं आता आत्ता पण मी शूटिंगवरून आलो आहे ठाण्यावरून. रोज शूटिंग करून रिहर्सल करतोय, शो करतोय आता, कारण का आधीच्या कमिटमेंट होत्या त्यामुळे. आणि आता नवीन कमिटमेंट आम्ही घेत नाही आहोत, कारण का मी आता सांगितलं अरे खूप झालं आता काम, डबल काम करायला. आणि आता प्रवासाचा खूप मध्ये जो वेळ जातो ना, त्याने खूप टेन्शन येणार. त्यापेक्षा म्हटलं आता काही करायचं नाही. पण असं ते नाटक मला मिळालं आणि मग प्रोसेस आम्ही 1.5 महिना रिहर्सल केली आणि खूप चांगला दिग्दर्शक मला मिळाला. मला नेहमीच चांगले दिग्दर्शक मिळत आले. म्हणजे माझा गुरु सतीश पुळेकरपासून म्हणजे विश्राम बेडेकर असतील, पुरुषोत्तम दार्वेकर असतील, पुरुषोत्तम बेर्डे, कुमार सोनी, असे सगळेच. आणि फिल्ममध्ये सुद्धा सगळी चांगली लोकं मिळत गेली. तसंच मला हा चांगला दिग्दर्शक मिळाला आणि खूप आम्ही अगदी म्हणजे कन्व्हिक्शननी करतोय आम्ही सगळ्या गोष्टी. abhinay berde असल्यामुळे एक आणखीन एक अप्रूप मला लक्ष्मीकांत बेर्डेमुळे, आणि खूपच छान करतोय अभिनय. अभिनयसाठी हॅट्सऑफ. म्हणजे क्षितिज त्याला, म्हणजे क्षितिजची लँग्वेज कळलं आणि ती आम्ही पकडायची आणि ती तो त्याला नेहमी सांगायचा हे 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 वाक्य असं कर, हे आता बदल, हे असं बोल. आणि त्या पोराने एवढी मेहनत घेतली यार, खरंच सांगतो, hats off to Abhinay Berde. आणि त्यांनी त्या सगळ्या गोष्टी पिकअप केलेल्या आहेत आणि ते तुम्हाला दिसतीलच, तुम्ही बघायला याल त्यावेळी. आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. त्यानंतर सुभाष नकाशेची 11 मुलं आहेत. आज सुभाष नकाशे म्हणाला मला की मी एवढे रियालिटी शो करतो, पण मी एवढा अटेंटिव्ह कधीच नाही राहिलो. ऑफकोर्स त्याला नाटक पण मिळालं नाही कधी, हे नाटक असं मिळालं, त्यामुळे त्यांनी पूर्ण जीव, म्हणजे आम्हाला वाटतं की मुलं सगळी आहेत ना, जी म्हणजे डान्सच नाही म्हणणार, त्याचं कॅरेक्टर्स, आणि ती कॅरेक्टर तुम्हाला कळेल ही कॅरेक्टर्स काय आहेत. म्हणजे ते नाटकाचं एक जसं Jaywant वाडकर आहे तसं ते अख्खं एक पार्ट आहे त्या नाटकाचा. त्यामुळे खूप मेहनत त्याची आहे. आपल्या आधीच्या ब्रॉडकास्टमध्ये पण मी म्हटलं आहे की इंटर स्कूल म्हणजे बालनाट्य कॉम्पिटिशन आहे ती चालू करायला पाहिजे गव्हर्नमेंटने आणि सगळ्यांनी. आणि आता मी छबिलदासतर्फे करणारच आहे, कारण तिकडनं आपला ऑडियन्स तयार होतो, तिकडनं आपल्या सगळ्या गोष्टी सुरू होतात. मग त्या इंटर कॉलेजिएट, मग त्या स्टेट कॉम्पिटिशन आहे, अशा येतात. तर मला असं वाटतं की चांगली गोष्ट आहे आणि खूप आशावादी आहे. आणि मराठी भाषा मला असं वाटतं यातून अजून प्रगल्भ होईल आणि अजून नवीन नवीन मुलं, आज नवीन नवीन मुलं व्यंजनं कळत आहेत, त्यांना सगळं कळतं आहे, तर ते खूप चांगली गोष्ट आहे.
तर माझा पहिला प्रश्न आहे की जेव्हा या नाटकाची प्रोसेस सुरू झाली तर कसं सगळं जुळून आलं आणि निर्मितीताई, पुष्करदादा, Jaywant वाडकर असतील, अभिनय असेल, ह्या सगळ्यांची टीम कशी आपण जुळवली?
हो. नाही, सगळ्यात बेसिकली इम्पॉर्टंट मुद्दा होता की गोष्ट लिहिली होती आधी आणि ती गोष्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मराठी भाषा या दोन गोष्टींना जोडणारी गोष्ट होती. आणि लिहिली तेव्हा असं वाटलं की त्याचा सिनेमाही होऊ शकतो, त्याचं नाटकही होऊ शकतो असं वाटलं. पण एक असं वाटलं की आपण म्युझिकल लहान मुलांचं नाटक आजपर्यंत कधीच केलं नाही आहे. आणि असं नाटक जे परदेशात डिझनी च्या धर्तीवर जी नाटकं होतात की विकेड होतं, लायन किंग होतं, जिथे येणारा प्रत्येक माणूस कुठल्याही वयाचा असो तो लहान होऊन जातो. तर तसं नाटक आपल्याला करता येईल का आणि जो रंगभूमीचा एक एनव्हलप आहे तो थोडा पुश करता येईल का आणखीन, त्याच्यात काय काय शक्यता होऊ शकतात या थोड्या अजून पुश करता येतील का? आपण दरवेळेला ही ओरड असते की आमच्याकडे सेट एवढाच असतो, आपल्याकडे एवढेच लाईट्स असतात, आपल्याकडे चारच कलाकारांमध्ये घेऊन करा, मग ते परदेशात प्रयोग नीट होत नाहीत वगैरे, अशा सगळ्या त्याच्यामागे कारणं असतात. पण असं वाटलं की हे सगळ्याचा विचार आत्ता नको करायला, आत्ता विचार करू की मोठं करूया, चांगलं करूया, दर्जेदार करूया, लहान मुलांना मोठ्यांना आवडेल असं करूया आणि एक्सपिरियन्स म्हणून करूया. म्हणजे कुठलेही पालक आपल्या मुलांना घेऊन विकेंड ॲक्टिव्हिटीसाठी जर हे नाटक बघायला येणार असतील किंवा सुट्टी म्हणून हे नाटक बघायला येणार असतील तर त्यांना असं वाटलं पाहिजे की आम्ही एखाद्या थीम पार्कला किंवा एखाद्या मॉलला किंवा एखाद्या मोठ्या सिनेमाला जाण्यापेक्षा हे बघितलं याचा त्यांना आनंद झाला पाहिजे. तर तो एक्सपिरियन्स क्रिएट करणं हा त्यातला पहिला भाग होता. आणि दुसरा भाग होता की एक्सपिरियन्स क्रिएट करतोय पण तो तेवढाच एंटरटेनिंग पण पाहिजे. आता मुलं पटकन बोर होतात. 7-8 सेकंदाचा स्पॅन आहे प्रत्येकाचा. लोक रील्सवर रपारप रील्स पण लोक राईट स्वाईप करून पुढे पुढे बघत असतात की काय होत आहे ते. तर अशा काळात 2.5 तास, 2 तास, 2.5 तास लोकांना एका जागी गुंतवून ठेवण्यासाठी काय काय करायला लागेल. मग त्यात AI आलं, ॲनिमेशन आलं, जादू आली, त्याच्यानंतर प्रोजेक्शन स्क्रीन आला, त्याच्यानंतर गाणी आली, डान्सर्स आले, त्यांचे वेगवेगळे ॲक्ट्स आले. हे सगळ्यांनी एक स्टडेड किंवा लोडेड गोष्ट करूया असं ठरलं. आणि मग त्या गोष्टीची निर्मिती झाली. आणि निर्मिती म्हणल्यावर पहिलं नाव आलं nirmiti sawant, की गोष्ट कोणाला सांगूया तर निर्मिती द्यायला सांगूया. मग तिला सांगितलं, ती म्हणली अरे खूपच सुंदर आहे, मला खूपच आवडली, आपण करूया. सो गेले 4-4.5 महिने त्याच्यावर अथक अविश्रांत परिश्रम चालू आहेत. आणि मला सांगायला आवडेल की कोकणापासून कॅनडापर्यंत सगळे मराठी कलाकार हे रंगभूमीच्या प्रेमापोटी ह्या प्रोजेक्टला जॉईन झालेले आहेत आणि ते अजूनही काम करतायत. म्हणजे अजूनही प्रयोग चालू आहेत तर त्यांचं असं आहे की ह्या प्रयोगात हे कमी वाटते का, चला मी परत ॲनिमेशन क्लिप पाठवतो, याच्यात हे कमी वाटते का, चला मी अजून परत हे करतो. सो असं प्रत्येकाचं काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्यांनी ते अधिकाधिक चांगलं होतंय.
गेल्या काही दिवसांपासून बालनाट्यांबद्दल एक चर्चा सुरू आहे की बालनाट्य स्पर्धा कमी होत आहेत का, किंवा बालनाट्यांकडे प्रेक्षक येत नाही आहेत का, किंवा बालनाट्यांची संख्या कमी होते का. या बाबतीत काही कलाकारांनी सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवारांना एक पत्र पण दिलं होतं की कृपया त्यांनी यात लक्ष घालावं.
बर, हो, घालावं.
पण आता जेव्हा आजीबाई जोरात हे नाटक रंगभूमीवरती आलं आहे आणि त्याला जो प्रतिसाद मिळतोय, तर कुठेतरी बालनाट्य मागे पडत चाललं होतं, त्याला पुन्हा एकदा या नाटकाच्या निमित्ताने एक नवीन संजीवनी मिळेल का, की पुन्हा एकदा प्रेक्षक बालनाटकाकडे येतील का किंवा बालनाट्य स्पर्धा पुन्हा सुरू होतील का? कारण ज्या ग्रँजरने नाटक आपण रंगभूमीवर आणलंय ना, ते खरंच लाजवाब आहे.
नाही, मला एक सिंपल गोष्ट आहे अशी वाटते की आपण ना ॲस्पिरेशन तयार केलं पाहिजे. म्हणजे कशा अर्थाने की तू आणि मी जेव्हा इंटर कॉलेजेट करायचो किंवा जेव्हा आपण अगदी तरुण तरुण 16-17 वर्षाचे होतो, तेव्हा आपल्याला व्यावसायिक रंगभूमीवर किंवा चित्रपटांमध्ये अशा संधी दिसत होत्या जेणेकरून आपण त्या गोष्टीकडे आकर्षित होऊ की अरे अरे पुढे मोठं होऊन हे करायचंय. लहान मुलांना बालरंगभूमीवर असं काहीतरी मटेरियल येत राहिलं पाहिजे ज्याने त्यांना वाटलं पाहिजे की हो, मी रील बघण्यापेक्षा किंवा मी चार चौघात मोठमोठ्याने ते वाजवण्यापेक्षा मी स्टेजवर जाऊन काहीतरी कला सादर करतो, म्हणजे मी कविता करतो किंवा मी नाटक करतो किंवा मी काय मास्क बनवून बघतो. तर काय होतं, ह्यानी तुम्हाला एक एक्सप्रेशन मिळायला लागतं आणि ते एक्सप्रेशननी ना तुमच्या आतल्या भावनांचा निचरा होतो. तर ते करणं फार मोठी गरज आहे, एस्पेशली आत्ता जिथे ऑन अन ॲव्हरेज आता म्हणतात की GDP म्हणजे गेमिंग, ड्रग्ज आणि पॉन हे लहान मुलांपुढचे सगळ्यात मोठे प्रॉब्लेम आहेत आत्ताच्या घडीला. तर अशा वेळेला नाटक किंवा बालरंगभूमी हा खूप मोठा मुद्दा प्रूव्ह होऊ शकतो त्या मुलांना ह्या सगळ्या विळख्यातनं बाहेर ठेवण्यासाठी. तर त्याकडे आपण एक थेरपी म्हणून, त्याकडे आपण एक कम्युनिटी म्हणून, एक कल्चर म्हणून आणि एक प्रवाह म्हणून रंगभूमीचा सशक्त बघितलं पाहिजे.